जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी इतर जिल्ह्यातील ब्राह्मणांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवा, वंदे मातरम सेनेचे अध्यक्ष दिलीप जोशी. दीपक रणवरे यांचं गेल्या सहा दिवसांपासून गांधी चमन इथं आमरण उपोषण. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गांधी चमन इथं गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषणाला राजकीय पक्षातील काही ब्राह्मण समाजाने पाठ फिरवल्याचं दिसून आलंय. जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवावे असे आवाहन वंदे मातरम सेनेचे अध्यक्ष दिलीप जोशी यांनी दिले आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन वाजेच्या दरम्यान दिलंय. ऑगस्ट रोजी दिलीप जोशी यांनी जालना इथं उपोषणकर्ते दीपक रणवरे यांना पाठिंबा देण्यासाठी जालन्यात आले असता आवाहन केले. पुढे बोलताना म्हणाले, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्रित यावे. मनोज जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांसाठी लढत नाहीत, त्याच पार्श्वभूमीवर मराठा योद्धा दीपक रणवरे गरजवंत ब्राह्मण समाजासाठी लढत आहेत, असे प्रतिपादन वंदे मातरम सेनेचे अध्यक्ष दिलीप जोशी यांनी केलंय.
उपोषण संघर्ष योद्धे आमचे दीपक भाऊ यांना भेट देण्यासाठी सतरा तारखेला आणि आज आलेलो. आज ब्राह्मण समाजासाठी जीवाची बाजी लावायचं काम आज दीपक भाऊनी केलेलं आहे. स्वतःच्या घरादाराची, संसाराची पर्वा न करता घरावर तुळशीपत्र ठेवून हा व्यक्ती ब्राह्मण समाजासाठी उपोषणाला बसला आहे. ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील, त्यांना कोणी नाव ठेवो कोणी काय करो, पण मी मनोजदादाचं मनापासून अभिनंदन करतो की गरजवंत मराठ्यांचा लढा जसा मनोजदादा लढतायत त्याचप्रमाणे ब्राह्मणाच्या लेकरासाठी, गरजवंत ब्राह्मणासाठी आज आमचे दीपक भाऊ रणनवरे हे प्राणांतिक उपोषण करत आहे. यापूर्वी त्यांनी उपोषण केलं. माझी समाजाला एक कळकळीची विनंती आहे, आपसातील मतभेद बाजूला सारा. जालना असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर समाज महत्त्वाचा आहे, गट तट महत्त्वाचे नाहीत. दीपक भाऊच्या मागे सर्वांनी उभं राहा. जय बी परशुराम. हे आपल्याला एक जय परशुराम आपल्याला.
का ना आपलं?
दिलीप भाऊ जोशी वंदे मातरम सेनेचा अध्यक्ष आहे, रिपब्लिकन पक्षाच्या ब्राह्मण आघाडीचा अध्यक्ष आहे. आज ब्राह्मण समाज खूप हालाक्याच्या परिस्थितीत जीवन जगत आहे. ज्या पक्षाला ब्राह्मण समाजानं अहोरात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता साथ दिली, त्या भारतीय जनता पक्षात आज ब्राह्मण समाजाकडे दुर्लक्ष आहे, दुर्लक्ष होत आहे. जेणेकरून हा समाज रसातळाला जाणार नाही एवढा सुद्धा विचार हा जर राजकीय पक्ष कोणी करत नसेल, सरकार करत नसेल, तर ब्राह्मणाला उपोषणाशिवाय काय पर्याय? आणि आज आमचे संघर्ष योद्धे दीपक भाऊ हे जीवाची पर्वा न करता प्राणांतिक उपोषण करत आहे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, सरकारनं सुद्धा हे उपोषण गांभीर्याने घ्यावं. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी भारतीय जनता पक्षाच्या जालना असो, संभाजीनगर असो, परभणी असो आणि ब्राह्मण समाजाच्या प्रत्येक गावातील व्यक्तीनं या आंदोलनाच्या पाठीमागं उभं राहण्याची नितांत गरज आहे. समाज एक राहायला पाहिजे, समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि समाजाच्या मागण्या जोपर्यंत आपण ईशीवर टांगत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमची काय अडचण आहे, तुमचं कुठं दुखतं हे लोकांना तरी कळालं पाहिजे. जन जनसामान्याचे प्रश्न घेऊन ज्याप्रमाणे तुम्ही आम्ही सगळं फिरतोच, पण आज ज्या जातीत आम्ही जन्मलो आमच्या जातीचे खूप भयानक प्रश्न आहेत. आज आमच्या मुलाला मोफत शिक्षण नाही आहे, आज मुलाला उद्योगधंद्यासाठी पैसा नाही आहे. त्यासाठी दीपक भाऊच्या उपोषणानं च्या मागचा एकच उद्देश आहे की ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं, आमच्या पुरोहिताला मानधन मिळावं, आमचा सन्मान व्हावा. जे कुठं ब्राह्मणाची निंदा नालस्ती होती आहे, टीका टिप्पणी होती आहे, आमच्या ज्या महापुरुष आहेत त्यांची जी बदनामी होती ते कुठंतरी थांबली पाहिजे. यासाठी दीपक भाऊचं आमरण उपोषण चालू आहे. आणि दीपक भाऊ, मी तुमचा खूप ऋणी आहे की आजपर्यंत एवढं कठोर उपोषण कुणी पाऊल उचललं नाही, तुम्ही समाजासाठी उचललं, आमच्यासाठी तुम्ही मनोजदादा जरांगेच आहात. जय हिंद, जय भीम, जय परशुराम.